AWAZ कसमादेचा.
झालाच पाहिजे.
फेरफार करणाऱ्यांना
झालीच पाहिजे.
फेरफार करणाऱ्यांवर कारवाई झाली पाहिजे.
अतिवृष्टीग्रस्तांना जाहीर केलेल्या अनुदान आणि नुकसानग्रस्तांच्या यादीतील कथित गैरव्यवहाराविरोधात बागलाण तालुक्यातील खमताणे गावातील शेतकऱ्यांमधून तीव्र प्रतिक्रिया उमटली आहे. शेतात प्रत्यक्षात कांदा पीक असताना पंचनाम्यात मका दाखवण्याचा प्रकार झाल्याचा आरोप संतप्त शेतकरी व ग्रामस्थांनी केला आहे. यामुळे शासनाकडून देण्यात आलेल्या अनुदानाच्या वाटपावरच प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. अतिवृष्टी आणि अवकाळीमुळे बागलाण तालुक्यातील शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले आहे. कांदा, मका, डाळिंब, बाजरी यांसारखी पिके उद्ध्वस्त झाली. मात्र शासनाने जाहीर केलेले अनुदान तुटपुंजे स्वरूपाचे असल्याची नाराजी व्यक्त करत यादीत मोठा गोंधळ झाल्याचा आरोप शेतकऱ्यांनी केला आहे. महसूल प्रशासनाने पंचनामे करताना अनेक ठिकाणी चुकीची माहिती नोंदवली गेल्याचे निदर्शनास आले आहे. शेतात मका असताना यादीत कांदा दाखवला गेला तर कांद्याच्या ठिकाणी मका नोंदवला गेला. काही शेतकऱ्यांचे शंभर टक्के नुकसान असूनही पंचनाम्यात केवळ किरकोळ नुकसान दाखवले गेले. यामुळे अनेक पात्र शेतकरी वंचित राहिले तर काही अपात्रांना अनुदान मिळाल्याचा आरोप करण्यात आला आहे. शेतकऱ्यांनी शासनाने खऱ्या नुकसानग्रस्तांना न्याय द्यावा आणि अनुदान यादीतील घोळ करणाऱ्या संबंधितांवर कठोर कारवाई करावी अशी मागणी केली आहे. दरम्यान परिसरातील शेतकऱ्यांच्या प्रतिनिधींनी तहसीलदार कैलास चावडे आणि पोलीस निरीक्षक योगेश पाटील यांची भेट घेऊन सर्व परिस्थितीचे कथन केले असून या प्रकरणात सखोल चौकशी करून न्याय मिळावा अशी मागणी केली आहे. आता महसूल प्रशासन या प्रकरणात काय भूमिका घेते याकडे संपूर्ण बागलाण तालुक्याचे लक्ष लागले आहे.
खमताणे गावात शासनाने जे अनुदान अं, देण्याचं केले त्यात मोठ्या प्रमाणात अपहार झालेला आहे. अपहार कशा पद्धतीने, तर हे आम्ही सकाळपासून आंदोलन करून तहसीलच्या कर्मचाऱ्यांपासून सर्वांना या सहाशे लोकांची यादी आहे. या सहाशे लोकांच्या यादीमध्ये विशिष्ट वर्गाला त्यांचं क्षेत्र कमी असतानाही त्यांना जास्त अनुदान आणि जे लोक ज्यांचं ओरिजिनल नुकसान झालं होतं अशा लोकांना वंचित ठेवण्यात आलेलं आहे. आणि जर बघितलं की शासनाने जे निक निकष लावले त्याच्यात पण ज्या लोकांची बागायती जमीन असेल त्यांना जिरायतीचे पैसे पाठवले. हे जे गावातले एक दोन लोक कोणी तोतया अधिकारी म्हणून तिथे बसले होते त्या तोतया अधिकाऱ्यांनी हेरफार केला असं तलाठी मॅडमांनी स्वतः व्हिडिओ क्लिपमध्ये सांगितलं की हे लोक होते, मला नवीन असल्यामुळे ज्ञात नव्हतं, या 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 लोकांनी मला जसं सांगितलं तसं मी केलं. या पद्धतीने सांगितल्यानंतर प्रशासन त्या तोतया अधिकाऱ्यांवर कुठल्याही प्रकारची कारवाई करत नाहीये. आज रोजी असेही प्रकार झाले या सहाशे लोकांमध्ये ज्यांची पीक पाणी मक्याची, ज्यांच्या शेतात आज मका आणि त्यांना अनुदान मात्र कांद्याचं.
म्हणजे अशा पद्धतीने जर शासनाचा पैशाचा विनिउपयोग करत आहेत आणि जे आम्ही सर्वसाधारण शेतकरी जे शासनाच्या निदर्शनात आणून देतोय की अशा अशा पद्धतीने शासनाची फसवणूक झाली आहे, त्या लोकांना न्याय द्या, त्या लोकांवर कारवाई करण्यासाठी प्रशासन हे होत आहे. सकाळपासून अकरा वाजेपासून संपूर्ण गावात शे पाचशे लोक जमा होते. कुठलाही प्रशासकीय अधिकारी फक्त वेळ काढू पुन्हा फक्त तिथे तलाठी मॅडम, सर्कल आणि नायब तहसीलदार आले, तुम्हाला लेखी देतो आम्ही की त्यांच्यावर कारवाई करू येते. नायब तहसीलदार ते पत्र घेऊन पण आले नाही. नायब तहसीलदार सटाण्यातच थांबून गेले. गावाच्या पोलीस पाटलांकडे ते पत्र देऊन पाठवलं. ते आंदोलन करताना ते पत्रही दिलं नाही. ते पत्र महसूल मंडळ अधिकारी ते त्यांच्या बॅगेत घालून घरी घेऊन आले आणि नंतर प्रत्येकाला सांगितलं सांगण्यात आलं की तुम्ही पोलीस स्टेशनला चला, पोलीस स्टेशनवर आले नाही तर तुमच्यावर गुन्हे दाखल करू, हे करू. शेतकऱ्यांवर जर अन्याय होऊन जे शेतकऱ्यांना जे जे शेतकरी प्रशासनाला दाखवून देत आहे की प्रशासनाशी कशी फसवणूक केलेली आहे आणि त्या लोकांवर जर प्रशासन गुन्हे दाखल करत असेल तर यात जे जेवढे ते तोतया अधिकारी असतील त्यांना पाठीशी घालणारे प्रशासकीय अधिकारी तेवढेच दोषी आहेत, त्या दोषींवरही कारवाई झाली पाहिजे पाहिजे अशी सर्व शेतकऱ्यांच्या वतीने आम्ही मागणी करत आहोत आणि सर्व शेत खमताण्यातील शेतकऱ्यांना न्याय मिळाला पाहिजे ही आम्ही सर्वांच्या वतीने मागणी करतो.